नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील कानडगाव येथील वंदना ज्ञानेश्वर घुमनर आणि महालखेड येथील हौसाबाई अंबादास भगत यांनी येवला तालुक्यात असलेल्या मुरखेड या ठिकाणी मेंढ्या चारण्यासाठी आणल्या होत्या. सदर मेंढ्यांना ताप व सर्दी असल्याने त्यांनी येवला येथील स्वामी समर्थ मेडिकलमधून औषध घेतले. अशिक्षित मेंढपाळ असलेल्या मेडिकलमध्ये कामगारांनी चुकीच्या पद्धतीने औषध दिल्याने गणेश भगत यांच्या पस्तीस आणि ज्ञानेश्वर घुमनर यांच्या दहा मेंढ्या चुकीच्या पद्धतीने औषध दिल्यामुळे दगावल्या.
स्वामी समर्थ.
हं?
आम्हाला म- प्रतिक्रिया ब- आम्हाला मेडिकल औषध आम्ही पाजल्यापासून येत आम्हाला घडलं.
आमच्या तीस मेंढ्या गेल्या.
तीस मेंढ्या गेल्या आमच्या.
तीस मेंढ्यांची आमची भरपाई पाहिजे. आम्ही ते मेडिकल मधून औषध आणल्यामुळे आमच्या एवढ्या मेंढ्या मरण पावल्या.
मग आता ही भरपाई कोणी द्यायला पाहिजे तुमचे?
मेडिकल वाल्यांनी दिली पाहिजे ना आम्हाला.
मेडिकलवाल्याच्या हलगजरीपणामुळे तुमच्या आज या मेंढ्या दगावल्या.
या बाई, यो डबा आहे आमचा.
मला काय करायचं मी अरे ना, त्या बाबाला. बाबा कधी मेंढ्याला कमी नाही केलं गे बाई. मला का तू बरं बाई गे बाई. त्या नानाचं काय जाऊ दे, मरू दे बाई. मला का आठ वाजायला चूल पेटायची बाई. तुला मला स्वयंपाक करायची बाई. देवाला एकच सुट्या घेतल्या ना.
तू सांगाल तसं तुम्ही बोला व्यवस्थित.
हा येवला. तुम्ही विंचूर रोडने पुढे आले असेल मध्ये इकडे पाठव त्या माणसांना, त्यांना सगळ्यांना इकडे पाठव बरं. पत्रकार आले म्हणा, इकडे या म्हणा लवकर वाड्यावर. तुम्ही त्या बायांना त्यांना सगळ्यांना घेऊन ये. ते रोडवर उभे त्यांना घेऊन ये, कोणालाच ठेवू नको तिकडं.
हो, माणूस एक नंबर येणार मेंढ्या नाव आहे.
हॅलो.